या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. सराईत गुन्हेगार आदित्य माने व समर्थ कांबळे एमपीडीए अंतर्गत स्थानबद्ध. गैरकायद्याची मंडळी जमवून गंभीर दुखापत पोहोचून परिसरात दहशत निर्माण करणारे देगाव परिसरातील सराईत गुन्हेगार आदित्य माने व समर्थ कांबळे या दोघांना पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी एमपीडीए अंतर्गत स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले. आदित्य शैलेंद्र माने वय तेवीस, राहणार न्यू धोबडेमळा, देगाव रोड, सोलापूर आणि समर्थ प्रवीण कांबळे वय चोवीस, राहणार पाचशे साठ, आवसे वस्ती, आमराई, सोलापूर असे स्थानबद्ध करण्यात आलेल्या गुन्हेगारांची नाव आहे. आदित्य माने व समर्थ कांबळे दोघेही सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार आहेत. मागील काही वर्षापासून सातत्यानं जीवघेण्या घातक शस्त्रांशी फिरून घातक शस्त्रानं इच्छापूर्वक दुखापत करणं, गैरकायद्यांची मंडळी जमवून मारामारी करणं, जबरी चोरी, खंडणी मागणं, चोरी करणं, धाकदपटशा करणं, दगडफेक करणं, घातक शस्त्रांनी धमकावणं यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करतात. आदित्य माने विरुद्ध गंभीर स्वरूपाचे पाच गुन्हे दाखल असून समर्थ कांबळे याच्या विरुद्ध चार गुन्हे दाखल आहेत. आदित्य माने यास त्याच्या गुन्हेगारी कारवाईपासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस प्रतिबंधक कारवाई करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही आदित्य माने यांच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्यांनी सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली. समर्थ कांबळे यास त्याच्या गुन्हेगारी कारवाईपासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार तेवीस मध्ये हद्दपारीची प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही समर्थ कांबळे यांच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्यांनी हद्दपार आदेशाचं उडपण करत सार्वजनिक व्यवस्थेस बाधा होईल आणि अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली. या दोघांच्या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. आदित्य शैलेंद्र माने यांच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्यांची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्या विरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. त्यामुळे त्यांच्या गुन्हेगारी कृत्यास प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी एमपीडीए अंतर्गत स्थानबद्धतेचे आदेश दिले. त्यानुसार पोलिसांचं एक पथक दोघांना घेऊन येरवडा कारागृहामध्ये रवाना झालं. सदरची कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त अश्विनी पाटील, विजय कबाडे, सहाय्यक आयुक्त राजन माने, प्रताप पोमन, पोलीस निरीक्षक सविंद माने, महादेव राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, हवालदार विनायक संगमवार, सुदीप शिंदे, अक्षय जाधव, विशाल नवले यांनी केले.
रोल. सर, आज नेमकी काय कारवाई झाली होती, नेमकं काय प्रकरण आहे?
अ, सोलापूर पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये जे गंभीर गुन्ह्यामधले आरोपी आहेत आणि त्यांच्यावरती अ, काही गुन्हे केल्यानंतर आपण उचित अ, प्रतिबंधक कारवाई किंवा प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन त्यांच्यावरती घेत असतो, परंतु तरी देखील त्यांच्या वर्तनात सुधारणा होत नाही आणि त्यानंतर जर काही असे त्यांनी गुन्हे केले तर त्यांच्यावरती एम पी डी कायद्यान्वये स्थानबद्ध करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर अ, यांच्याकडून आदेश प्राप्त होतो आणि त्याप्रमाणे आपण कारवाई करत असतो.
याच पद्धतीने फौजदार चावडी पोलीस स्टेशन हद्दीतील आरोपी नामे आदित्य शैलेंद्र माने याच्यावरती एकूण आत्तापर्यंत पाच गुन्हे दाखल आहेत आणि या या पाचपैकी चार गुन्ह्यामध्ये आपण उचित प्रतिबंधक कारवाई केल्यानंतर देखील त्यांनी गंभीर स्वरूपाचा गुन्हा केला नाही, त्याच्यावर त्याच्यावरती एम पी डी अन्वये आपण माननीय सोलापूर पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या आदेशान्वये त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. त्याचप्रमाणे दुसरा आरोपी आहे समर्थ प्रवीण कांबळे, याच्यावरती देखील यापूर्वी तीन गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्या गुन्ह्यामध्ये आपण कारवाई केली, परंतु त्याच्या वर्तनात कुठली सुधारणा न झाल्यामुळं त्याच्यावर परत आपण एक गुन्हा घडल्यामुळं त्याच्यावर देखील एम पी डी अन्वये कारवाई केली. या दोन्ही आरोपींना माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या अधिकृत आदेशान्वये या दोन आरोपींना आपण स्थानबद्ध केलेलं आहे आणि त्यांना स्थानबद्ध करून येरवडा जेल या ठिकाणी विविध कायदेशीर कारवाईमध्ये त्यांना त्या ठिकाणी जमा केलेला आहे.
सर, या दोघांचे नेमके गुन्हे को- कोणत्या स्वरूपाचे होते?
या दोघांचे गुन्हे आहेत की लोकांना जबरी दुखापत करणे, त्याचप्रमाणे धाकट दबाशा दाखवणे, त्यामध्ये खंडणीसारखे गुन्हे असतील किंवा काही घातक शस्त्राने मारहाण करणे आणि कॉमन पब्लिक किंवा आम जनतेमध्ये दहशत पसरवणे अशा पद्धतीचे गुन्हे करतात, त्यामुळे आपण याच्यावरती ही कारवाई केलेली आहे.
दोघेही युवक दिसतात सर, अगोदर हद्दपारची वगैरे कारवाई.
हो, मी जसं यापूर्वी सांगितलं, यापूर्वी उचित आपण प्रतिबंधक कारवाई केलेली आहे, तरी देखील यांनी कारवाई त्यांचे गुन्हे केल्यामुळं ही पुढची कारवाई आपण त्यांच्यावरती केलेली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या आदेशाने आणि लेखी आदेशामुळे तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री कबाडे साहेब, माननीय पोलीस उपायुक्त crime Shri doctor Ashwini Patil madam आणि A C P Rajan Mane crime यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईमचे ए पी I घाडगे आणि टीमने केलेली आहे. तसेच यापुढे देखील असे कोणी आरोपी या पद्धतीने गुन्हे करणार असतील तर त्यांच्यावरती याच पद्धतीने कारवाई केली जाईल.
Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.